नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सागराचा शुभ्रदूत पांढरा टर्न नावाच्या पक्षाबद्दलची माहिती. समुद्राच्या अथांग लाटांवरून जेव्हा एखादा शुभ्र पंखाचा देवदूत हवेत झेप घेतो, तेव्हा त्या दृश्यात एक अनोखी जादू निर्माण होते. हा देवदूत म्हणजे पांढरा टर्न, यालाच White Tern असे म्हणतात. शुद्ध पांढऱ्या पिसांच्या आभामंडळाने सजलेला हा पक्षी जणू निसर्गाच्या कॅनव्हासवर उडत असलेली जिवंत काव्यपंक्तीच आहे. हा पक्षी जिजिस अल्बा या नावाने ओळखला जातो. त्याच्या शुद्ध चमचमणाऱ्या पांढऱ्या पिसांमुळे आणि निळसर डोळ्यांभोवती असलेल्या काळ्या रेषेमुळे तो विशेष ओळखला जातो. आकाशाच्या निळाईत तो उडताना जणू पांढरे ढग उडत आहेत असा भास होतो. हा पक्षी नेहमी समुद्राच्या सहवासात लाटा डोलत असताना तो पंख झेपावून थेट मासे किंवा लहान स्क्विड हवेतच पकडतो. त्याच्या प्रत्येक उड्डाणात वेग, सफाई आणि नजाकत असते. व्हाईट टर्नच्या जीवनातील सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हे पक्षी घरटे बांधतच नाहीत. मादी थेट झाडाच्या फांदीवर एकच अंडे ठेवते. त्या अंड्याला कोणत्याही गवताच्या, काड्याच्या किंवा पानांच्या आधाराशिवाय फक्त फांदीवर संतुलित करून उभवले जाते. पिलू जन्मल्यानंतर काही दिवसातच फांदीला चांगले पकडायला शिकते. निसर्गाने या पक्षाला दिलेली ही कला म्हणजे खरंच जगातील एक अद्भुत रहस्य आहे. पांढरा टर्न हा जीवनभर आपल्या एकाच जोडीदारासोबत राहतो, म्हणून याला love bird of the ocean असेही म्हणतात. हवाई व सेशेल्स या बेटांवर हा पक्षी सुदैव आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. पांढरे टर्न हे दीर्घायुषी पक्षी मानले जातात. ते जवळपास तीस वर्षापेक्षा जास्त जगू शकतात. त्यांचे पंख आकाशात फडफडताना पाहिल्यावर मनात एकच विचार येतो, निसर्ग हा खरा कलाकार आहे. पांढरा टर्न म्हणजे सागराच्या अथांग निळाईवर तरंगणारी शुभ्र कविता, आकाशात नाचणारा देवदूत.